जी न्यो ची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल तेरा वर्षीय मुलाचा गळा चिरून शेतात फेकले नरबळीची शक्यता एरंडोल तालुक्यातील खर्ची परिसरातील घटना जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यातील रिंगणगाव येथून बेपत्ता झालेल्या तेरा वर्षीय मुलाचा खर्ची गावाजवळ गळा चिरलेल्या अवस्थेत मंगळवार दिनांक सतरा जून रोजी सकाळी आठ वाजता मृतदेह आढळून आला आहे यामुळे तालुक्यासह जिल्ह्यात खळबळ उडाली असून एरंडोल पोलीस स्टेशन तपास करत आहे तेजस गजानन महाजन वैवर्ष तेरा 13 राहणार रिंगणगाव तालुका एरोंडोल अस मयत बालकाचे नाव आहे तो रिंगणगाव इथं आई वडील मोठे बहीण यांच्यासह राहत होता तेजसचे वडील गजानन हे शेती काम करून हार्डवेअरचं दुकान चालवत उदरनिर्वाह करत आहेत दरम्यान सोमवार दिनांक 16 जून रोजी गजानन महाजन यांनी त्यांचा तेरा वर्षा मुलगा तेजस महाजन याला दुकानावर बसून जळगावला कामा निमित्त निघून गेले होते तर तेजस हा दुकान बंद करून घरी जाणं कुटुंबियांना अपेक्षित होते मात्र तेजस घरी आला नाही सोमवारी गावच्या बाजाराचा दिवस देखील होता म्हणून शोधाशोध सुरू झाली एरोंडोल पोलीस स्टेशनला कुटुंबियांनी तक्रार दाखल केली यानंतर पोलिसांनी पो, निरीक्षक निलेश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली तपासचक्र चक्र फिरवत तेजसचा शोध रात्रभर सुरू ठेवला अखेर मंगळवारी सकाळी आठ वाजेच्या सुमारास एरंडोल तालुक्यातील खर्ची गावाजवळ निंबाळकर यांच्या शेतामध्ये तेरा वर्षीय मुलाचा मृतदेह गळा चिरलेल्या अवस्थेत असल्याची माहिती एरंडोल पोलिसांना काही ग्रामस्थांनी दिली पोलिसांनी घटनास्थळी जाऊन खात्री केली असता मृतदेह तेजस महाजन याचाच असल्याचं स्पष्ट झाले या घटनेमुळे कुटुंबियांना जबर धक्का बसला घटनास्थळी मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन दाखल झाली असून हो तपास सुरू झालाय दरम्यान बालकाची हत्या करण्यामागील कारण काय याबाबतचा तपास पोलीस करत असून काही संशयित इसम म्हणून धरपकड केली असल्याची माहिती मिळतीय खुणाच्या घटनेमुळं पुन्हा एकदा जिल्हा हदरलाय जेव्हा आम्ही दुकानावरती गेलो तेव्हा तो होता ते होतो त्याने एखाद्या दुकानावर त्यांना सामान वगैरे दिला त्यानंतर मी गेलो घरी गेलो त्यानंतर जेवणाची वेळ झाली मी घरी जेवण जेवणावर गेलो नंतर मी तिच्या घरी गेलो तेव्हा माहिती पडलं की सगळा जेवणाला घरी आला नव्हता त्यानंतर आम्ही शोधाशोध केली पहिले गल्ली शोधाशोध केली गल्लीत सापडला आणि नंतर मग गावाबाहेर आलं गावाबाहेर आल्यानंतर पळाला की तो सापडत नाही त्यानंतर पाच पन्नास लोकं जमा झाली मग आम्ही आजूबाजूच्या पण तपास केली तो कुठेच मिळत नव्हतं मग रात्री आम्ही गाडी शोधून कोणी इराडोरला कोणी जळगाव कोणी मसाव या दिशेने सगळीकडे आम्ही तपास सुरू केली त्यानंतर सकाळी सकाळी गावातील एक केला तो वीज दिस तुम्ही रात्री स्टेशनला गुन्हा वगैरे लिहिला हो, कसा लिहिला होता वडील गेले हरवल्याची तक्रार केली नंतर गावातील सीसीटीव्ही कॅमेरा मध्ये आम्हाला सात वाजून तीन मिनिटांनी इकडे त्यांना दिसला खरशी रोड कडे खरशी रोडकडे बरं आता सकाळी तुम्हाला कोणी सांगितलं कसं समजलं घटना कसं मग आम्ही दुसऱ्या गावाला बघायला गेलो गाडीमध्ये गाडी घेऊन त्यानंतर गावातील व्यक्ती सर्व पाहून झाल्यानंतर वीज बघितली विहीर सोडल्यामुळे ते काळ्या जाळ्या जोपर मध्ये आले तेव्हा एका व्यक्तीला की दिस गावातील व्यक्तीला गावातील व्यक्तीला बर त्यांनी सर्व सांगितलं मग तुमचे कोणाचे काही भांडण वगैरे काही तंटा नाही वडलां काही राजकारण वगैरे दुश्मनी राजकारण नाही तुमचं नाव निलेश साहेबराव माझं मैताजे कोण आहे तुम्ही माझा पत्नी रात्रीपासून म्हणजे सकाळपासून शोधकार्याच्या निमित्ताने कुठे कुठे घटना कशी घडली असेल तपास करतायत पोलीस तपास करतायत तो, तो कशा अवस्थेमध्ये मिळून आला काय त्याच्या गड्याला इथे धारधार शक्षराने काहीतरी वार केलेले आहेत फक्त इथेच आहे आणि रक्तभंभार अवस्थेमध्ये त्याला कुठेतरी मारून या ठिकाणी घेतलेले आहेत त्याला आणून साधारण त्याचं आहे फॅमिली बॅकग्राऊंड काय अत्यंत गरीब असं एक कुटुंब आहे वडिलांचा शेती आणि तिथे एक हार्डवेअरचं दुकानाचा त्यांचा व्यवसाय आहे मुलगा सातवीपासून आता आठवीच्या वर्गाला तो गेला आहे आणि अत्यंत साधं कुटुंब आहे अत्यंत चांगली माणसं आहे कधी कोणाशी त्यांच्या आयुष्यामध्ये कोणालाच कधी ते वाईट कधी बोलले नाही असे ते कुटुंब आहे अत्यंत साधं कुटुंब आहे त्यामुळे शंकेला कारण नाही अंदाज असं वाटतोय की वैमनस्य तर त्यांच्या कुटुंबामध्ये कोणाच नाही तर नरबडी सारख्या ज्या घटना घडतात अशा घटनाचा संशय येतो पोलिसांनी ते कोणाला संशयित म्हणून संशयित म्हणून पोलिसांचा तपास सुरू आहे दोन तीन लोकांना त्यांनी मध्ये एक मिनटात दादा काय नेमकी काल घटना घडली आहे काल शाळेचा का पहिला दिवस होता हा किती वगैरे काल शाळेत गेला नव्हता का नेमका दुसरता कसा झाला दा त्याला संध्याकाळी सात वाजता मी रस्त्यालगत असलेला सी सी टी व्हीमध्ये मध्ये बघितलेलं आहे तिचे वडील जळगाव निमित्त गेला असल्यामुळे तो दुकान एकटं सांभाळत होता तो आता सातवीच्या वर्गात असल्यामुळे आता पुढच्या आता कालच्या दिवस तो आठवीच्या वर्गात प्रवेश करणार होता काल गेला नव्हता काल शाळेत गेला नव्हता तो दिवसभर त्याचे वडील जळगावला असल्यामुळे तो दुकान सांभाळत होता पत्ता संध्याकाळी तो जेवणाच्या वेळेस घरी यायचा आठ वाजेपर्यंत तर तो घरी न आल्यामुळे शोधा मी सर्वांनी सुरू केली मग आठ वाजता आम्ही अलॉजमेंट वगैरे किती पण तो कुठून मिळून नाही आला त्यामुळे आम्ही रात्रभर त्याचा शोध घेत होतो इथं नेमकं मग त्याची बॉडी कशी मिळाली ते कोणाला सांगते हे आमचे ज नातेवाईक वगैरे त्यांना शोध शोध करत होते तर मग एखाद्या वेळेस या झुणपा वगैरे तर असं काही चक्कर येऊन काही पडलेलं असेल तर असं त्यांनी शोधाशोध केली तर तो इथं मिळून आला त्याच्या ते त्यांच्या बाजूला त्यांचं खडा असल्यामुळे खड्या काही दुर्घटना झाली असेल त्या हिशोबाने आम्ही शोध करत इथपर्यंत पोहोच किती वाजता बोडीस सकाळी सहा वाजता त्याला बघितला समाधान माझ्या ग्रामपंचायत सदस्य अशाच ताजा बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूज लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद